शृंखला अडचणीची ही दोस्ता तुटता तुटेना. शृंखला अडचणीची ही दोस्ता तुटता तुटेना. चळवळीची नाळ तरीही दोस्ता तुटेना. चळवळीची नाळ तरीही दोस्ता तुटेना. नीती विचारधारायात गेलो गुरफटून. जनता पैशाला होती चिटकून. नीती विचारधारायात गेलो गुरफटून. जनता पैशाला होती चिटकून. राजकारणी पोळी भाजते माथी भडकवून. राजकारणी पोळी भाजते माथी भडकवून. कोणीच पाहेना आरशात डोकावून. कोणीच पाहिना आरशात डोकावून. जो तो गेला मतलबात लपेटून. जो तो गेला मतलबात लपेटून. भल्या भल्यांना पैशाचा मोह सुटेना. भल्या भल्यांना पैशाचा मोह सुटेना. तरीही चळवळीची नाळ मित्रा तुटेना. तरीही चळवळीची नाळ दोस्ता तुटेना. शृंखला अडचणीची दोस्ता तुटता तुटेना. चळवळीची नाळ तरीही दोस्ता तुटे. गाव गेलं, शहर आलं, आली जबाबदारी. डोक्यात चळवळ, भविष्याची न खबरदारी. कोणी झाला मास्तर, कोणी अधिकारी. उमर आमची गेली फिरण्यात दारोदारी. कोणी झाला मास्तर, कोणी अधिकारी. उमर आमची गेली फिरण्यात दारोदारी. काही केल्या डोईवरच कर्ज फिटेना. काही केल्या डोईवरच कर्ज फिटेना. चळवळीची नाळ तरीही दोस्ता तुटेना. चळवळीची नाळ तरीही दोस्ता तुटेना. शृंखला अडचणीची तुटता तुटेना. शृंखला अडचणीची दोस्ता तुटता तुटेना. चळवळीची तरीही नाळ दोस्ता तुटेना.
पूर्ण वेळ कार्यकर्ता लागतो चळवळीला, आता तरी समज याची यावी समाजाला. तुमच्यासारखाच तोही एक, त्याचा सन्मान व्हावा. तुमच्या सदाचारी मधला असतो तो दुवा. तुमच्यासारखाच तोही एक, त्याचा सन्मान व्हावा. तुमच्या सदाचारी मधला असतो तो दुवा. किती झाले दवाखाने, सुर्वेचं व्यसन सुटेना. किती झाले दवाखाने, सुर्वेचं व्यसन सुटेना. चळवळीची नाळ तरीही दोस्ता तुटेना. चळवळीची नाळ तरीही दोस्ता तुटेना. शृंखला अडथळ्याची ही तुटता तुटेना. शृंखला अडचणीची ही तुटता तुटेना. चळवळीची नाळ तरीही दोस्ता तुटेना. चळवळीची नाळ तरीही दोस्ता तुटेना.